नमस्कार, शुभ संध्याकाळ मंडळी. तुम्ही ऐकत आहात radio Nagar ninety point four F M, आवाज तुमचा. संध्याकाळचे पाच वाजलेत आणि मंडळी आज आहे जागतिक मातृदिन. सगळ्यात आधी तर तुम्हा सगळ्यांना जागतिक मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आई आहे म्हणून आज आपण आहोत आणि तिच्यामुळे आपल्याला हे जग पाहायला मिळतंय. आणि आजच्या दिवसाचं औचित्य साधत ना तुम्ही सगळे तुमच्या आईला आज स्पेशल फील करून दाखवा. आई रोज काम करते, आई रोज आपल्यासाठी खूप काही करत असते, तर आज आपण आईसाठी थोडंसं काहीतरी करूयात. तर अशा प्रकारे आजचा मातृदिन साजरा करा. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मंडळी, याच निमित्त आज आपल्यासोबत Divyang मुलांसाठीची Divyang कला विकास केंद्र या संस्थेचे संस्थापक आणि त्याच संस्थेचा nandanvan जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पातील अठरा वर्षापुढील मतिमंद जे मुलं आहेत त्यांचा सांभाळ करणारे त्यांची आई म्हणजेच विकास बाजीराव घोगरे सर आपल्यासोबत आहेत. आणि त्यांनी बी ए सायकोलॉजी केलंय, त्यांनी एम ए केलेलं आहे आणि त्यांनी याच विषयात special D Ed, special B Ed, special M Ed केलंय, तसंच एम एस डब्ल्यू देखील केलेलं आहे. आणि ते आज आपल्यासोबत गप्पा मारणार आहेत पुरुषातील आई या विषयावर. आपण आई हा विषय नेहमी ऐकतो, आईबद्दल बोलत असतो, पण पुरुषातील आई हा एक नवीन विषय घेऊन ते आपल्या भेटीला आलेले आहेत. तर नमस्कार सर.
नमस्कार, मी विकास बाजीराव घोगरे. आज मदर्स डे. खरं तर प्रत्येक दिवस हा आईचाच असतो आणि तो आईसाठीच असावा अशा विचाराचा मी आहे. परंतु आज सर्व जगामध्ये आपल्या मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी सगळीकडे हा मदर्स डे साजरा केला जातो आणि त्यानिमित्ताने आज इथे radio Nagar ninety point four F एमवर आवाज तुमचा यामध्ये मला निमंत्रित केलं त्याबद्दल मी रेडिओ नगरचे मनापासून धन्यवाद मानतो आणि आपल्या या सर्व श्रोत्यांना आजच्या या मदर्स दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर आज बोलत असताना मला एक असं वाटतं की प्रत्येक पुरुषामध्ये एक स्त्री असते आणि प्रत्येक स्त्रीमध्ये एक पुरुष असतो. <laughs> हे बोलल्यानंतर बऱ्याच श्रोत्यांना असा प्रश्न पडेल की असं कसं? तर मला असं वाटतं की प्रत्येक व्यक्ती हा व्यक्ती आहे आणि त्यानंतर त्याच्या लिंगानुसार आपण त्याला स्त्री म्हणतो किंवा पुरुष म्हणतो. तर हे सर्व ज्ञात आहे आणि त्या अनुषंगानेच आपण तसं आपलं वर्तन करतो. खरं तर स्त्री पुरुष जेव्हा एकत्र येतात आणि त्यानंतर जेव्हा त्यांचा संसार सुरू होतो किंवा त्यानंतर त्यांना एखादं अपत्य होतं आणि मग त्यानुसार त्या कुटुंबाची जबाबदारी, कुटुंबासाठी जे अर्थार्जन करणं असेल ही पुरुषाची जबाबदारी असते आणि मग असलेलं अपत्य आहे त्याची देखभाल करण्याची जबाबदारी ही त्या स्त्रीकडे म्हणजे अर्थातच आईकडे असते. आई हा शब्द किती सुंदर आहे. खरं तर आई ही कन्सेप्ट जी आहे, आई होण्याची जी भावना आहे ती खरंच खूप सुंदर निसर्गाचं ते एक आपण असं म्हणूया की निसर्गाने दिलेली ही अशी एक कृती आहे की प्रत्येक स्त्रीला असं वाटत असतं की आपण आई व्हावं. आणि निसर्ग नियमानुसार जेव्हा एखादी स्त्री एखाद्या बाळाला जन्म देते म्हणजे खरं तर आपल्यातलाच तो एक अंश निर्माण करत असते आणि त्यामुळं तो जो वेगळा अंश असतो, ते जे अपत्य असतं, तर ते अपत्य वाढवण्याची जबाबदारी ही आईकडे असते. परंतु मला असं वाटतं की निसर्गाता जरी आई होण्याची प्रक्रिया आहे, जी कृती आहे, ती जरी निसर्गाने स्त्रीकडे दिलेली असेल तरी मला असं वाटतं की पुरुषाला देखील आई होता येतं. कारण मी मागाशी म्हटल्याप्रमाणे की प्रत्येक पुरुषामध्ये एक स्त्री असते आणि स्त्री ही आई होते. कारण मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी स्वतः म्हणजे बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांसाठी आपल्या Divyang कला विकास केंद्र च्या मार्फत आपला जो nandanvan प्रकल्प आहे त्यामध्ये मी अठरा वर्षापुढील बौद्धिक अक्षम म्हणजेच मतिमंद मुलांचा सांभाळ करत असतो. तर हा सांभाळ करत असताना जी आपल्या समाजाने किंवा रूढी परंपरेने जी आईची जी जबाबदारी आहे म्हणजे आईची जी कामं आहेत ती कामं मला करावी लागतात. आणि म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक पुरुषामध्ये एक आई दडलेली असते. किंबहुना मी जरी ह्या Divyang मुलांचं मग अगदी शिशु असेल, त्यांची शुश्रूषा करणं असेल, त्यांना जेवण भरवणं असेल, कपडे घालणं असेल किंवा योग्य वेळी त्यांना प्रेम देणं असेल किंवा योग्य वेळी त्यांना रागवणं असेल, ह्या जरी मी क्रिया करत असेल तर ह्या सेम क्रिया प्रत्येक पुरुष आपल्या घरामध्ये करत असतो. पुरुष म्हणजे मी पिता या अनुषंगाने बोलतोय, तर प्रत्येक पिता देखील आईची भूमिका निभावत असतो. परंतु मी आईची भूमिका नुसता निभावतच नाही तर मी ती भूमिका जगतोय. कारण तुम्ही पहा ना की ही जी बौद्धिक अक्षम मुलं आहेत, तर ही जी मुलं मी जेव्हा सांभाळतो तर त्यांना मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की सगळी कामं मला करावी लागतात आणि त्यामुळं मला स्वतःला असं वाटतं की आई किती श्रेष्ठ आहे किंवा किती ग्रेट आहे आणि म्हणून प्रत्येकाने या आपल्या आईचा सन्मान करायला हवा किंवा तिच्याबद्दल जी आपल्या मनामध्ये जी काही तिच्याबद्दलची आत्मीयता असेल, तिच्याबद्दलचा जो आदर असेल तो दाखवायला हवा. आणि तो दिव दाखवण्यासाठी केवळ एक रविवार पुरेसा नाही आहे, तर प्रत्येक दिवशी आईचा आपण सन्मान करायला हवा. खरं तर आपण बऱ्याच वेळी म्हणत असतो की बाप होणं किंवा आई होणं हे आपल्याला तेव्हाच कळतं जेव्हा आपण आई होतो किंवा म्हणजे आईची जी भूमिका आहे किंवा आईचा जो त्रास आहे, आईचा जो त्रागा आहे किंवा आईच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, कर्तव्य आहेत, तर ही आपल्याला आपले आईबाप किती ग्रेट असतात हे केव्हा कळतं? जेव्हा आपण स्वतः आईबाप होतो तेव्हा. आणि म्हणून मला असं वाटतं की आज देखील इथे आपण जेव्हा आपल्या रेडिओ नगरच्या माध्यमातून म्हणा किंवा अगदी आज खरं तर हा दिवस सर्वत्र जगभर साजरा केला जातो की मदर्स डे. तर ही आई किती श्रेष्ठ आहे, किती ग्रेट आहे हे आपल्याला तेव्हाच कळतं जेव्हा आपण त्या भूमिकेमध्ये जात असतो. आणि म्हणून मला असं वाटतं की मी जसं मागाशी म्हटलं की आज आपल्या पुरुषातली आई, तर ही जी आई आहे, ही जी आई होणं आहे, तर प्रत्येक पुरुषाने त्या आपल्यातल्या आईला जपलं पाहिजे किंबहुना तिला तो सन्मानही दिला पाहिजे. बघा ना, बऱ्याचदा असं होत असतं की एखादी स्त्री असेल आणि ती जेव्हा म्हणजे आपल्या समाजाने हा नियम घातलेला आहे की स्त्री ही सुंदर असायला हवी, कोमल असायला हवी आणि पुरुष हा शौर्य दाखवणारा किंवा कणखर, म्हणजे बऱ्याचदा म्हणतात की मर्द को दर्द नाही होता, किंवा बऱ्याचदा असं पण काही ठिकाणी बोललं जातं की पुरुष रडत नसतात. अरे असं कसं? प्रत्येकाला मन आहे, प्रत्येकाला भावना आहेत आणि त्या भावना योग्य रीतीने आपल्याला दाखवता आल्या पाहिजे, त्यांना तो योग्य सन्मान देता आला पाहिजे. आणि म्हणून मला मी आपण ज्या विषयावर बोलतोय की पुरुषातली आई, तर समजा एखादा पुरुष जर एखाद्या लेकराला जीव लावत असेल, बाळाला त्याच्याबद्दल म्हणजे लेकरांना सांभाळत असेल, तर त्याच्याकडे आपण हीनतेने न बघता उलट महानतेने बघायला हवं. कारण कारण त्यातल्या आईचं आई पण तो जपत असतो. आणि मी खरंच खूप भाग्यवान आहे की मी जेव्हा ह्या बौद्धिक अक्षम मुलांना एक आई म्हणून सांभाळतो तर त्याचा मला नेहमीच गर्व वाटत असतो. कारण मी मागाशी बोलता बोलता राहून गेलं की आपण बऱ्याचदा असं बोलतो की एखादी स्त्री जर म्हणजे पुरुषासारखी, म्हणजे सो कॉल्ड ह्या ज्या समाजाने जी ह्या मर्यादा घातलेल्या आहेत, तर तशी जर एखादी बघ पहा ना, म्हणजे आपल्याला सैराटमधली आर्ची आवडते, परंतु नटरंगमधला मला त्या कॅरेक्टरचं नाव नाही माहिती, व जे अतुल कुलकर्णीने केलेले तो आपल्याला आवडत नाही. म्हणजे त्याने त्यातलं स्त्रीपण दाखवलं तर तिथं तुम्ही त्याला हीनतेने बघता. आणि जेव्हा सैराटमधली आर्ची जेव्हा बुलेट चालवताना येते तेव्हा मात्र तिची वाहवा केली जाते. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आजच्या या मातृदिनानिमित्त, आजच्या या मदर्स डे निमित्त मी एक सगळ्यांना संदेश देऊ इच्छितो की पुरुषातल्या आईला जगू द्या, तिचा तिचा मान ठेवा. कारण कसं आहे की बघा ना, बऱ्याचदा आता आज समजा मदर्स डे आहे, आज मातृदिन आहे म्हणजेच मदर्स डे आहे, आणि गेल्या मार्च महिन्यामध्ये महिला दिन झाला आठ मार्चला. खरंच पहा ना, कितीतरी ठिकाणी म्हणजे की महिला ज्या आहेत, आठ मार्च आहे, महिला दिन आहे, मग त्या त्या आपल्या काय त्या फटफटीला काय म्हणूया, बुलेटवर जातात किंवा फेटे बांधतात. तर हे काय आहे की तुम्ही त्या स्त्रीचा अपमान करतायत. किंवा बऱ्याचदा बऱ्याच पुरुषांना असं बोललं जातं की किंवा सहज माणूस बोलतो की कुणाचा जर वाद झाला तर बोलतात की आम्ही काय बांगड्या भरल्यात का, किंवा कुणाचं जर हे करायचं असेल, कुणी एखादा पुरुष जर वाईट वागला असेल तर त्याच्या हातात त्याला बांगड्या घा घातल्या जातात. म्हणजे बांगड्या घालणं हे स्त्रीचं लक्षण आहे की तो स्त्रीचा अलंकार आहे. मग स्त्रीला तुम्ही कमी लेखता आणि मग अशामुळं काय होतं की जो पुरुषांमध्ये जी स्त्री आहे तर ती स्त्री कुठली तरी दबली जाते आणि स्त्री दबली गेल्यामुळं तिचं मातृत्व दबलं जातं असं मला वाटतं. आणि म्हणूनच या आजच्या मातृदिनानिमित्त मी हा संदेश देऊ इच्छितो की ज्या पुरुष देहातल्या ज्या स्त्री आहेत आणि त्या स्त्रीतली जी आई आहे तर त्या आईचा तुम्ही सन्मान करा, ज्यामुळं असंख्य आया मारल्या जाणार नाही आणि असंख्य बालके सुदृढ पद्धतीने ती त्यांचं पालनपोषण के केलं जाईल. खरं तर एक कविता आहे एक, ज्याचं नंतर त्याचं गाणं गाणं स्वरूपात आलं. मला त्या गाण्याच्या ओळी खूप आवडतात. म्हणजे ते गाणं असं आहे, आई माझा मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार, आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. खरंच आई वडील, खरं तर आई असेल किंवा वडील असेल, म्हणूनच मी मागापासून तुम्हाला सांगतोय की बऱ्याचदा आईला वडिलांची भूमिका करावी लागते आणि वडिलांना आईची भूमिका घ्यावी लागते. आणि मी मागाशी म्हटल्याप्रमाणे मी खरंच खूप नशीबवान आहे की या बौद्धिक अक्षम म्हणजे मतिमंद मुलांचा मी जेव्हा सांभाळ करतो तेव्हा त्यांची आई आणि वडील ह्या दोन्ही भूमिका मी अनुभवतोय, त्या जगतोय, याचा मला खरंच खूप सार्थ अभिमान आहे. माझी जी मागाशी मी ओळख सांगितली तर मला तुम्हाला हे एक सांगायचं आहे की माझा जिथे जन्म झाला आणि त्या शिवजन्मभूमी म्हणजे अर्थातच आपलं जुन्नरमध्ये असलेला आपला शिवनेरी किल्ला आणि त्या शिवनेरी किल्ल्यावर आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला आणि त्यांची आई जिजाऊ ज्यांनी त्यांना घडवलं आणि म्हणूनच आज हे सगळं आपलं जे काही स्वराज्य आहे ते उभं राहिलं आणि त्या स्वराज्यामध्ये आपण सुव्यवस्थित आणि आनंदाने जगतोय. तर खरंच त्या जिजाऊंचाच आदर्श घेऊन मी खरं तर ह्या लेकरांची सेवा करत आहे. एक आई बनण्याचा मी एक प्रयत्न करत आहे. आणि म्हणूनच मला मी मगाशी जसं म्हटलं तसं की प्रत्येक पुरुषामध्ये एक स्त्री असते आणि ती स्त्री पण आई असते किंवा आई होऊ शकते हे आपल्याला कळायला हवं. धन्यवाद. आज इथे radio Nagar ninety point four F एमवर आवाज आपल्यामध्ये मला सन्मानित केलं आणि माझं जे काही मत आहे ते मत मांडण्याची मला संधी दिली. खरं तर अशा संधी खूप कमी लोकांना उपलब्ध होतात असं ठिकाण, कारण आज आपला जो रेडिओ नगर चॅनल आहे हा देशभरात नव्हे तर आपल्या जगातील दहा हून अधिक देशांमध्ये हा चॅनल ऐकणारी लो लोकं आहेत. आणि त्यामुळं मला अभिमान वाटतो आहे की आजच्या या मातृदिनानिमित्त आज या रेडिओ नगरने मला बोलवलं हे सांगण्यासाठी की पुरुषातली आई. तर पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांना आजच्या या मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मंडळी, आज आहे जागतिक मातृदिन. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना जागतिक मातृदिनाच्या मदर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मंडळी, याच निमित्त Divyang मुलांसाठी काम करणारी Divyang कला विकास केंद्र ही जी संस्था आहे त्या संस्थेचे संस्थापक विकास बाजीराव घोगरे सरांसोबत आपण गप्पा मारलात आणि त्यांनी आपल्याला पुरुषातील आई याबद्दल खूप छान माहिती सांगितली आहे. आणि मंडळी, याच संस्थेतील एक प्रकल्प आहे ज्याचं नाव आहे nandanvan प्रकल्प. आणि या प्रकल्पाअंतर्गत अठरा वर्षापुढील जे मतिमंद मुलं आहेत त्या मुलांचा सांभाळ केला जातो आणि हा संपूर्ण प्रकल्प विकास सर सांभाळतात. आणि अठरा वर्षापुढील ही जी मतिमंद मुलं आहेत त्यांची आई बनून ते हा प्रकल्प सांभाळत असतात. तर सरांना देखील जागतिक मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अशा सगळ्या पुरुषांना ज्यांच्यामध्ये आई आहे त्यांना सगळ्यांना जागतिक मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, आता वेळ झाली आहे तुमचा निरोप घेण्याची. ऐकत रहा रेडिओ नगर नाईन.
हंबरून वासराले चाटी जावा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय.